नमस्कार मित्रांनो, आम्ही कथा लिहितो यामध्ये स्वतःची ओळख ही कथा आम्ही सादर करीत आहोत. एक घनदाट जंगल होते. त्या जंगलात एक गुहा होती. गुहेमध्ये वाघ आणि त्याचं पिल्लू राहत होतं. वाघाच्या पिल्लाला काही बोलता येत नव्हते, म्हणून वाघ काळजीत होता. त्याच्या पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी त्याने एका मांजराची नेमणूक केली. मांजर पण वाघाच्या पिल्लाला बोलायला शिकू लागले.
अरे बापरे, माझं पिल्लू तर मांजरीसारखं बोलायला लागलं, काय करावं बरं?
वाघ वैतागला. त्याने त्याच्या पिल्लाला बोलायला शिकवण्यासाठी आता एका गाढवाची नेमणूक केली. गाढव त्या वाघाच्या पिल्लाला बोलायला शिकू लागले.
अरे बापरे, माझं पिल्लू तर गाढवासारखं बोलायला लागलं, काय करावं बरं?
वाघ वैतागला आणि त्याचं पिल्लूही वैतागलं. आता बोलायला शिकवण्यासाठी वाघोबाने एका बैलाची नेमणूक केली. बैल पण त्याला बोलायला शिकू लागला.
अरे बापरे, माझं पिल्लू तर बैलासारखं बोलायला लागलं, काय करावं बरं?
आता वाघ वैतागला आणि त्याचं पिल्लूही वैतागलं. एके दिवशी वाघ आणि त्याचं पिल्लू जंगलात शिकार करण्यासाठी गेले. जंगलात एक शिकारी दबा धरून बसला होता. त्या वाघाने त्या शिकाऱ्याला पाहिले. वाघाने ठरवले की शिकारी आल्यावर माझं पिल्लू काय करतं. वाघ एका झाडापाशी लपून बसला, हे बघण्यासाठी की शिकाऱ्याने जर नेम धरला तर माझं पिल्लू काय करतं. मग वाघाच्या पिल्लाने इकडे तिकडे पाहिले. त्याने मग मोठी डरकाळी फोडली. डरकाळीच्या आवाजाने शिकारी धुवून पळाला.
अरे वा पिल्ला, तू तर माझ्यासारखा डरकाळी फोडायला लागला.
आम्हाला तुझ्यावर अभिमान आहे. शाबास.
स्वतःची ओळख ह्या कथेतून आपल्याला असा बोध होतो की प्रत्येकाला आपल्या स्वतःची ओळख कळली पाहिजे. आता आपण ही कथा वहीत लिहून काढूया. धन्यवाद.